अहो ऐका ना, आज भाजी काय करायची हो?
काय पण बनव तुझ्या मनावर.
काय पण कर, हे काय पण मी पण मला अजिबात सांगायचं नाही. नेमकी कोणती भाजी करायची तिचं नाव सांगा मला. काय पण कर काय पण कर म्हणायचं आणि ताटात आली का भाजी, ही का केली, ती का नाही केली, ही अशीच झाली, ती तशीच झाली, हे असं नावं ठेवायला चालू करता मग तुम्ही. नेमकी कोणती भाजी खायची ती सांगा मला. बरं, सुकी भाजी केली का पातळ का नाही केली, पातळ केली तर सुकी का नाही केली, हे काय आहे तुमचं? बरं मला सांगा, वरण भात केलं तर मग म्हणायचं त्याच्याबरोबर अजून एखादी भाजी का नाही केली, मग वरण भातच का केलं, बरं भाकरीच का केल्या, चपात्याच का केल्या नाही? त्यामुळं तुम्हाला काय खायचंय ते नीटनेटकं सांगायचं मला. मला काय माहिती नाही, नाही तर मी ना आज आहे ना किचनला आहे ना बंद करून ठेवीन. ज्याला जी इच्छा होईल त्याने ते जाऊन करून खावा, मला काय सांगू नका. रोज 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 त्या भाजीचा विचार करून करून जसं माझे डोकं पार बंद पडले. सरळ सरळ माणसाने विचारले भाजी काय करायची ना, तर भाजी काय करायची हेच उत्तर द्यायचं, काय पण कर हे नाही द्यायचं, कळलं? बरं मला सांगा, हे काय पण नावाची भाजी काय असती? अख्ख्या बाजारात मी हिंडून आले, हे काय पण नावाची भाजी काय भेटत नाही कुठं. हे डोक्याला विचार करून करून काहीतरी भाजी करावी लागते एक तर माणसाला, आणि विचारलं त्यांनी म्हणा कर काय पण, हे काय पण काय. तुम्ही आता सगळ्यांनी एकत्र बसा आणि सगळ्यांनी विचार करा, कोणाला कोणती भाजी खायची कोणाला कोणती नाही खायची, ते सगळं विचार विनिमय करून मला एका भाजीचं नाव सांगा. सांगितलं नाही म्हणताना परत मग ते काय पण कोणी म्हणायचं नाही. बरं शेवग्याची भाजी केली का त्यांनी म्हणा मला ती अशीच नाही आवडत, ती तशीच नाही आवडत, मग या शेवग्याचं सांबारच करायचं ना. बरं सांबार केलं का म्हणायचं एक जण म्हणतंय मला सांबारच आवडत नाही, या असली मला कारणं नकोत. इथं मी आतापर्यंत इतकं शिक्षण घेतलं, इतका अभ्यास केला, इतके अवघड अवघड पेपर दिले, पण कधी असं डोकं बंद नाही पडलं. पण हे भाजीचा प्रश्न रोज विचार करून करून माझं डोकं बंद पडत आहे. पर सकाळी कोणती करावा, दुपारी कोणती करावा, रात्रीची कोणती करावा, बरं केली तर केली, वरून यांचे वाकडे तोंड, हीच का केली, तीच का नाही केली, यांना भोपळा आवडत नाही, यांना कारला आवडत नाही, कोणाला मेथीची भाजीच पाहिजे, कोणाला पालकच नको, असं प्रत्येकाची वेगळी वेगळीच डिमांड आहे. या सगळ्याचा विचार करून करून आता माझं डोकं पार बंद पडलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी आता आहे ना विचार करून मला आहे ना भाजी काय करायची ते सांगायचं, अजिबात काय पण म्हणायचं नाही. हा सांगून ठेवते, नाही तर माझ्या इतकं वाईट नाही कुणी. बरं पालेभाज्या केल्या का तुम्ही म्हणता त्याला चवच नाही, फक्त मेथीचीच चांगली लागती. बरं सारखं सारखं मेथीचीच भाजी खाणार का आता? बरं ती बाजारात पण भेटली पाहिजे ना.
कुडून कुडून सापडून आणायची मी? परत जर का कुणी मला आता काय पण भाजी कर, काय पण कर असं जर म्हणलं ना, तर तुम्ही आणि मी आहे. हा, सरळ सरळ मसाले भात घालीन आणि ज्याला खायचं त्यांनी खा, नाही तर तसेच झोपा.
有人，
पण परत मला काय पण हा शब्द नको. जाते मी आता किचनमध्ये. जोपर्यंत पीठ मळते तोपर्यंत काय भाजी करायची मला येऊन सांगा सगळे.
有人。